नमो नमः छात्राः. विभक्तिमाला इति पाठं पठितुं वयं प्रारम्भं कुर्मः. अधुना वयं षष्ठी विभक्तेः सुभाषितं पठामः. पश्यन्तु, अत्र पृष्ठक्रमाङ्क 31 अस्ति. नरस्याभरणं रूपं रूपस्याभरणं गुणः गुणस्याभरणं ज्ञानं ज्ञानस्याभरणं क्षमा. षष्ठी विभक्तीचं सुभाषित आहे. मग जर षष्ठी विभक्तीचं सुभाषित आहे तर आपल्याला याच्यामध्ये षष्ठी विभक्ती सांगणारे कोणते शब्द आहेत हे बघायला लागतील. बघूयात का मग? बघा, नरस्याभरणम, नरस्य रूपस्य गुणस्य ज्ञानस्य. आलं लक्षात? बरं, आता आपण शब्दार्थ आणि संधी, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द बघूयात. बघा, आता याच्यामध्ये संधी साधा तुम्हाला हा परीक्षेला येऊ शकतो, कारण साधा संधी पहा. नरस्याभरणम, बघा, नरस्य अधिक आभरणम, नरस्य मधला अ आणि आभरणम मधला आ, त्याचा संधी झालाय अ अधिक आचा आ झालाय. बघा, नरस्य अधिक आभरणम. तसं रूपस्याभरणमचा पण आहे. बघा, रूपस्य अधिक आभरणम. तसाच गुणस्यचा काय येईल बघा, इथं मी मुद्दामून लिहिलं नाही, तुम्ही लिहायचं बरं का. गुणस्याभरणम काय येईल? गुणस्य अधिक, आलं का डोक्यात? आभरणम. आणि तसंच ज्ञानस्याभरणमचं काय येईल? करा गेस, जमतंय का? आलं का डोक्यात? ज्ञानस्य अधिक आभरणम, सगळे एकसारखी संधी आहे. मग आता आभरणम, आभरणम म्हणजे इथं आधी शब्दार्थ बघा, मग समानार्थी बघूयात आपण. आभरण म्हणजे दागिना, आभरण म्हणजे दागिना, अलंकार, आभूषण. त्यातला अलंकार, आभूषण हे संस्कृत शब्द आहेत, त्यामुळे आभरणम आभूषणम हा समानार्थी शब्द झाला. त्यानंतर नर, नरह म्हणजे मानव, हा एक समानार्थी शब्द दिसतोय. त्यानंतर रूप, रूप या शब्दाचा मराठीत अर्थ आहे सौंदर्य. एखाद्याकडे रूप असतं म्हणजेच सौंदर्य असतं. आलं लक्षात? आता बघा, बहुतेक शब्दार्थ दिलेत, अजून काय समजवताना वेगळा वाटला तर सांगते तुम्हाला. बघा, नरस्य आभरणम रूपम रूपस्य, मी संधी विग्रह करून वाचते, रूपस्य आभरणम गुणः गुण म्हणजे गुण, जे तुमच्या माझ्या अंगी आहे ते गुण. गुणस्य आभरणम ज्ञानम, ज्ञानस्य आभरणम क्षमा. बहुतेक शब्द आता तुम्हाला ओळखीचे आहेत. ओके, मग आता काय सांगितलंय तर माणसाचं आभरण म्हणजे आभूषण म्हणजे दागिना. माणसाचा दागिना हे त्याचं सौंदर्य आहे. येते लक्षात? रूपस्याभरणम गुणः, पण ज्याच्याकडे सौंदर्य आहे, येते लक्षात, जो सौंदर्यवान आहे त्याचा दागिना हा गुण आहे. ज्याच्याकडे गुण आहे, गुणस्याभरणम, गुणाचा दागिना हे ज्ञान आहे. आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे त्या ज्ञानी माणसाचा दागिना म्हणजे तो क्षमाशील आहे. क्षमा म्हणजे काय तर बघा तुम्ही की माणूस पहिलं प्रथम दर्शनी आपण म्हणतो ना की किती छान आहे, हँडसम आहे, ब्युटिफुल आहे, बरोबर आहे, असे शब्द प्रयोग करतो आपण. मग माणसाचा दागिना म्हणजे त्याचं रूप, पण मुळात जी रूपवान व्यक्ती असते मग तिचा दागिना काय तर तिच्या अंगी असणारे गुण. नुसतं रूप असून नाही चालत, गुण पण पाहिजेत आपल्या अंगी. येते लक्षात की म्हणून गुण जास्त महत्त्वाचे आहेत बघा, कारण शेवटी हे त्याचं ते त्याचं तर ते सगळ्यात महत्त्वाचं असणारे माणसासाठी क्षमा असणं हे पर्यायी येणार आहे त्याच्यात. त्यानंतर ज्याच्याकडे गुण आहेत त्याने ज्ञानी असलं पाहिजे. गुणस्य आभरणम ज्ञानम, गुणाचा दागिना, गुणवान व्यक्तीचा दागिना काय आहे? ज्ञानी असणं. नुसतं गुण नाही तर त्याला ते गुण मिरवण्यासाठी त्याच्याकडे ज्ञान सुद्धा हवं. आणि जो ज्ञानी आहे त्यांनी क्षमाशील असलं पाहिजे. मी तुम्हाला आधीच्या सुभाषितात सांगितलं ना, क्षमा करायला शिकलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्याला माफ करायला शिकलं पाहिजे. माफ करायला दुसऱ्याला क्षमा, आपल्याला तेवढं सहनशील व्हावं लागतं, आपल्याला तेवढं स्वतःच्या अंगी सहनशीलता बाळगावी लागते, तरच आपण दुसऱ्याला माफ करू शकतो. येते लक्षात? त्यामुळे दुसऱ्याला क्षमा करणं, एखाद्या अपराधाबद्दल क्षमा करणं हे फार मोठं काम असतं आणि त्यामुळं ज्ञानी लोकांनी क्षमाशील असणं खूप महत्त्वाचं आहे, हे या सुभाषितात सांगितलं. आलं लक्षात? त्यानंतर आता सातव्या विभक्ती सांगणारं सुभाषित बघूयात. बघा, व्यसने मित्र परीक्षा, शूर परीक्षा रणांगणे भवती, विनये भृत्य परीक्षा, दान परीक्षा च दुर्भिक्षे. आता सप्तमी विभक्ती आहे तर सप्तमी विभक्ती असणारे शब्द शोधूयात आपण. बघा बरं, देवे, वने यासारखं व्यसने, अजून रणांगणे, विनये आणि दुर्भिक्षे, हे चार शब्द आहेत. आलं लक्षात सप्तमी विभक्तीचे. बघा मग आता व्यसने, आता बघा हां, मगाशी व्यसन शब्द येऊन गेलाय तुम्हाला, तेव्हा मी व्यसन या शब्दाचा अर्थ काय सांगितला होता, जो मराठीमध्ये आहे तोच. पण आता इथं व्यसन या शब्दाचा एक अजून अर्थ तुम्हाला कळतोय पहा. व्यसन म्हणजे संकट.
व्यसन म्हणजे संकट. त्यानंतर मित्र परीक्षा. आता परीक्षा म्हणजे परीक्षा, बरोबर आहे. आणि मित्र, आता बघा मला हे तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे, तुम्हाला दिसतंय का? हां बघा, मित्र. आता जर मित्रम शब्द म्हणाल तर त्याचा अर्थ सखा म्हणजे फ्रेंड, आणि मित्रह म्हणाल तर त्याचा अर्थ सूर्य. म्हणजे संस्कृतमध्ये मित्रह शब्द जर पुल्लिंगी असेल तर त्याचा अर्थ सूर्य असतो आणि नपुसकलिंगी असेल तर त्याचा अर्थ फ्रेंड असतो. कळलं का? हा फरक आहे बरं का. दिसायला दोघं मित्र मित्र दिसतात, पण मित्रम नपुसकलिंगी आणि मित्रह पुल्लिंगी असा फरक आहे. नपुसकलिंगीचा अर्थ सखा आणि पुल्लिंगीचा अर्थ सूर्य. ओम मित्राय नमः असं म्हणताना तो मित्र शब्द सूर्य असतो पुल्लिंगी. कळालं? बघा आता मित्र परीक्षा, मित्राची परीक्षा, शूर परीक्षा, शूराची परीक्षा. रणांगणे, रणांगण शब्द माहिती आहे सगळ्यांना? रणांगण, युद्ध होतं ती भूमी रणांगण. हां, भवती होते, लटलकारचं रूप येते. त्यानंतर विनय, विनय म्हणजे नम्रता, इथे अर्थ दिलाय बघा. विनय म्हणजे नम्रता, नम्रतेमध्ये. भृत्य परीक्षा, भृत्यचा अर्थ दिलाय पहा नोकर, म्हणजे भृत्य म्हणजे नोकर, सर्वंट, कळालं? आणि भृत्यला समानार्थी शब्द दिलाय पहा दासह. भृत्य, बघा भृत्य, भृत्यह संस्कृतमध्ये लिहिणार ना, मग भृत्यह समानार्थी शब्द दासह, आणि विरुद्धार्थी शब्द इथे दिलेत पहा. भृत्याला विरुद्धार्थी शब्द स्वामी आणि मित्रमला विरुद्धार्थी शत्रुहु. बघा मित्र शत्रू मराठीमध्ये वापरतो, पण संस्कृतमध्ये लिहिताना मित्रम शत्रुहु त्याला लिंग दिलं पाहिजे. हां, तर विनय म्हणजे नम्रता, भृत्य परीक्षा म्हणजे नोकराची परीक्षा, दान परीक्षा म्हणजे दानाची परीक्षा, दुर्भिक्षे, दुर्भिक्ष म्हणजे दुष्काळ, दुर्भिक्ष म्हणजे दुष्काळ, दुष्काळ माहिती आहे तुम्हाला. आता याच्यातला अजून एक शब्द राहिला च, याचा उच्चार काय करायचा पहा. च, काय उच्चार करणार याचा? च, च, चहा मधला च, चहा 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 च. हां, आणि या च चा अर्थ आहे आणि, च चा अर्थ काय आहे? आणि. हा लिहायचा बरं, महत्वाचा शब्द आहे तो. च म्हणजे आणि. बघा काय सांगितलंय, व्यसने मित्र परीक्षा, शूर परीक्षा रणांगणे भवती, विनये भृत्य परीक्षा, दान परीक्षा च दुर्भिक्षे. आता काय सांगितलंय, व्यसने मित्र परीक्षा भवती, व्यसने मित्र परीक्षा भवती, एक वाक्य झालं. शूर परीक्षा रणांगणे भवती दुसरं वाक्य झालं. विनये भृत्य परीक्षा भवती इथे घ्यायचं आपल्याला ते तिसरं वाक्य झालं.
दान परीक्षा च दुर्भिक्षे भवती. आलं लक्षात? या पद्धतीने भवती सगळीकडे घ्यायचं आपल्याला. मग आता काय अर्थ आहे याचा? व्यसने संकट, संकटात सप्तमी पा तय्या प्रत्यय असतात विभक्तींचे. संकटात मित्राची परीक्षा होते. शूर परीक्षा रणांगणामध्ये होते. नम्रते, विनये म्हणजे नम्रता, नम्रतेमध्ये नोकराची परीक्षा होते आणि दानाची परीक्षा दुष्काळात होते. म्हणजे बघा तुम्ही, एखादी परीक्षा म्हणजे काय? परीक्षा म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी सक्षम आहात का, तुम्ही ती गोष्ट करू शकता का, तुम्ही त्यासाठी पात्र आहात का, हे सगळं ठरवण्यासाठी काहीतरी क्रायटेरिया असतो, बरोबर आहे? आणि तो क्रायटेरिया, तो निकष म्हणजे परीक्षा. मग आता तुम्हाला बघा की तुम्हाला मित्र आहेत, खूप सारे मित्र आहेत, पण तुमचा खरा खुरा मित्र कोण आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर व्यसने मित्र परीक्षा, तर संकटामध्ये जो मित्र मदत करेल तो खरा तुमचा मित्र, म्हणजेच संकटात मदत करणारा तो मित्र. मराठीमध्ये सुविचार आहे ना, संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र. इंग्रजीमध्ये म्हणतात a friend in need is a friend indeed, बरोबर आहे. तसं संस्कृतमध्ये सुविचार आहे हा, व्यसने मित्र परीक्षा. काय तो? व्यसने मित्र परीक्षा. बघा तुम्हाला मी 3 सुविचार सांगितलेत. मराठीमध्ये संकटकाळी मदत करतो तो खरा मित्र, इंग्रजीमध्ये a friend in need is a friend indeed, आणि संस्कृतमध्ये व्यसने मित्र परीक्षा. आता तुम्हाला सगळ्यांना तर ती अस्वलाची आणि रामूशामूची गोष्ट माहिती असेल. दोन मित्र असतात, जंगलामध्ये जातात आणि अस्वल येतं. तुम्हाला माहिती आहे अस्वल गुदगुल्या करून करून मारतं. मग अशा वेळेस अस्वलाला झाडावर चढता येत नाही, हे ज्या मित्राला माहिती असतो तो पटकन वरती चढतो, दुसऱ्याला तो खालीच ठेवतो. मग अशा वेळेस स्वतःचा जीव वाचवायचा कसा? तो मेल्यासारखं सोंग करतो आणि खालीच पडून राहतो, श्वासोच्छ्वासावर नियंत्रण ठेवतो तो. अशा वेळेस अस्वल येतं, त्याला हुंगतं आणि मग त्याला तो काही करत नाही. मग जेव्हा तो झाडावर चढलेला मित्र म्हणतो की बो काय म्हणाला अस्वल तुला, तर तो म्हणतो की वरती जो चढाला ना, तुला संकटामध्ये सोडून गेला ना, तो एकटा स्वतःचा जीव वाचवला ना, तो काही तुझा मित्र नाहीये. येते लक्षात? लहानपणापासून ऐकली असेल ही गोष्ट. त्यामुळं संकटकाळी मदत करतो तो खरा मित्र. त्यामुळं भारंभार मित्र असण्यापेक्षा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असा एखादा मित्र हवा आहे की जो आपल्या जीवास जीव देईल, आपल्याला अडीअडचणीला मदत करेल, संकट काळात आपल्या पाठीशी उभा राहील. येते लक्षात? त्यामुळंच मित्राची परीक्षा संकटात होते. जशी मित्राची परीक्षा संकटात होते तशी शूर परीक्षा रणांगणे भवती. शूर परीक्षा रणांगणे भवती म्हणजे शूर माणसाची शूराची परीक्षा युद्धभूमीवर होते, रणांगणावरती होते. महाभारतामधली गोष्ट आहे बघा. जेव्हा विराट राजाच्या पदरी दरबारी सगळे पांडव अज्ञातवासामध्ये होते, तर तेव्हा जेव्हा दुर्योधनाने आक्रमण केलं तर तेव्हा विराट राजाचा मुलगा आधी जो म्हणत असतो की मी किती शूर आहे, मी कोणालाही असा सहजपणे हरवून शकेल, असा त्याच्या राण्यांबरोबर बढाया मारत असतो. प्रत्यक्ष युद्धाला गेल्यानंतर मात्र त्याचा त त त प प प होतो, त्याला युद्धभूमीवर तो टिकू शकत नाही. का? कारण शूर हा घरामध्ये लढून चालणार नाही ना. युद्धामध्ये जेव्हा समोरासमोर शत्रू उभे राहतात तेव्हा तिथे दोन हात करता आले पाहिजेत त्याला. त्यामुळे शूराची परीक्षा ही रणांगणावरच होते. जसं या दोघांचं तसंच नोकराचं आहे की नोकराने म्हणजेच दासाने नम्र असलं पाहिजे. येत्या लक्षात? न विनये भृत्य परीक्षा, तो किती नम्र आहे, विनयशील आहे, त्याच्यामध्ये त्याची परीक्षा असते. अगोचर असून त्याने उद्धट असून चालत नाही. आणि तसंच दुर्भिक्ष, दुष्काळामध्ये तुम्ही किती मदत करता. मग दुष्काळ आजूबाजूला असताना तुम्ही तिथं मदत करणं आणि तुमच्याकडे काहीही नसताना तुम्ही देण्याची वृत्ती ठेवणं, दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत इथे. येते लक्षात? ज्याच्याकडे आहे तो देणार, पण देण्याची सुद्धा वृत्ती असली पाहिजे. आणि ज्याच्याकडे नाही आहे, जे छोटंसं आहे ते सुद्धा तो दुसऱ्याला देऊ करतो. म्हणून दुर्भिक्ष, दुष्काळामध्ये तुमची दान परीक्षा, तुम्ही खरंच किती देणार आहात, तुम्ही दानी आहात का, हे दुर्भिक्षात दुष्काळामध्ये कळतं. आलं लक्षात? म्हणजे प्रत्येकाला ओळखण्याची काही ना काही परीक्षा असते की नाही. जसं सोन्याला ओळखण्याचा सुद्धा तो दगड असतो, बरोबर आहे. तसंच प्रत्येकाला ओळखण्याची काही ना काही टेस्ट असते. कळालं का? चित्रकलेमध्ये विद्यार्थी हुशार आहे की नाही हे ओळखण्यासाठी चित्रकलेच्या परीक्षा असतात. गणितामध्ये विद्यार्थी कसा आहे हे ओळखण्यासाठी गणिताच्या परीक्षा असतात. येते लक्षात? जशा प्रत्येक विषयांच्या परीक्षा असतात तशा जीवनामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या अशा परीक्षा, वेगवेगळ्या कसोट्या लावल्या जातात आपलं मूल्यमापन करण्यासाठी. तशा या परीक्षा. आलं लक्षात? यानंतर आपलं दोन सुभाषितं अजून बाकी आहेत, आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. अत्रैव अहं विरमामि, पुनर्मिलामः. शुभं भवतु.